रायगडच्या नागावमध्ये गावकऱ्यांकडून स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी वॉकेथॉन आयोजन. नागाव सुंदरसाठी गावकरी उतरले रस्त्यावर, विद्यार्थ्यांचा देखील सहभाग. रायगडच्या अलिबाग तालुक्यातील मिनी गोवा म्हणून ओळख असलेल्या नागावमध्ये आज सकाळी आठ ते दहा दरम्यान गावकऱ्यांकडून वॉकेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. नागाव परिसर स्वच्छ आणि सुंदर राहण्यासाठी या वॉकेथॉनमध्ये गावकऱ्यांसह विद्यार्थी देखील सहभागी झाले होते. सरपंच हर्षदा मयेकर यांच्या नेतृत्वात ही स्वच्छतेच्या पुढाकारासाठी वॉकेथॉन मोहीम राबवण्यात आली. यामध्ये डॉक्टर्स, स्थानिक व्यावसायिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज हे वॉकेथॉन म्हणजे वॉकेथॉनचा हा उपक्रम करण्यामागचा अ, मूळ उद्देश होता की अ, स्वच्छतेच्या बाबतीत आज अ, तुम्ही सगळेजण पाहत आहात की नागाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमातनं जनजागृती आणि आम्ही स्वच्छ नागावचा एक संकल्प केलेला आहे. तर त्या बाबतीत अ, सगळ्या अ, ग्रामस्थांना माहिती पडावं की काय करायला हवंय, नक्की कचऱ्याचं करायचंय काय. कचरापेटी जी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ओल्या आणि कचऱ्या अ, ओला आणि सुका कचऱ्यासाठी जे वेगळं वेगळं वाटप केलेलं आहे तर त्याचं काय करायचंय. तर अ, या रॅलीच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त नागाव ग्रामस्थांपर्यंत आणि पर्यायाने आजूबाजूचे जे इतर म्हणजे अ, आपल्या पूर्ण समाजातील सगळे जे नागरिक आम्हाला बघतायत तर त्यांनी सगळ्यांनी या स्वच्छ स्वच्छता मोहीममध्ये अ, सामील व्हावं अ, आणि आपलं आपलं गाव, आपला देश हा स्वच्छतेच्या अ, स्वच्छ राहावा या उद्देशाने आम्ही ही वॉकेथॉन अरेंज केलेली होती. अ, नागाव अ, ग्रामपंचायतीचे सगळे माझे अ, सदस्य, अ, नंतर त्यानंतर म्हणजे पंचायतीत प्रत्येक कानाकोपऱ्यात काम करणारा प्रत्येक अ, कर्मचारी, सगळ्या व्यक्तींनी याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. शाळेचे विद्यार्थी आणि अ, सगळेजण आम्ही एकत्र येऊन आमचा प्रयत्न एकच आहे की अ, नागावला शून्य कचरा व्यवस्थापन आणि स्वच्छ व सुंदर नागाव. आणि अ, या माध्यमातून आम्ही वेगळे वेगळे उपक्रम करीत आहोत. स्वच्छ नागाव करतानाच अ, हा एक आम्ही जे म्हणजे अ, जे इंटरनॅशनल सर्टिफिकेट आहे, ब्लू ब्लू फ्लॅग सर्टिफिकेट, त्याच्यासाठीच्या वेगळ्या वेगळ्या ऍक्टिव्हिटीज तुम्ही आतापर्यंतच्या अ, वेगळ्या वेगळ्या उपक्रमातनं पाहिलेल्या आहेत. तर अ, स्वच्छता हे एक त्याचा सुद्धा पार्ट आहे. आणि अ, आम्ही सगळेच जण म्हणजे सर्व नागाव ग्रामस्थ ब्लू फ्लॅग सर्टि सर्टिफाईड समुद्र किनारा करण्यासाठी आम्ही अ, अ, सगळे प्रयत्नशील आहोत.